News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
देहूरोड येथील धीरज नायडू यांच्याकडून गणेश उत्सव जोरात साजरा, तसेच नागरिकांना महाप्रसादासाठी सायंकाळी येण्याचे आवाहन. देहूरोडमधील भाजपचे उत्तर भारतीय अध्यक्ष धीरज नायडू यांचे सालाबादप्रमाणे याही वर्षी थॉमस कॉलनी या ठिकाणी गणपती मंदिर नायडू या ठिकाणी आझाद मित्र मंडळाच्या वतीनं गणपती उत्सव मोठ्या सकाळपासून मोठ्या उत्साहात साजरा. सकाळी अभिषेक करण्यात आला, तसेच सायंकाळी होम करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलंय. तरी सर्व देहूरोडमधील व थॉमस कॉलनीमधील सर्व नागरिकांना महाप्रसादासाठी धीरज नायडू यांनी येण्याचं आवाहन केलंय. अनेक मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाला उपस्थिती सकाळपासूनच लावली होती. सायंकाळी महाप्रसादासाठी 1000 लोकांचा महाप्रसाद कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच आई वडिलांच्या आशीर्वादानं व त्यांच्या स्मरणार्थ धीरज नायडू यांनी थॉमस कॉलनी या भागात गणपतीचं मंदिर बांधलंय. यावर्षी 9वं वर्ष असून मोठ्या उत्साहात या ठिकाणी गणेशजींचा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आलाय. धीरज नायडू हे नेहमी सामाजिक कामात सक्रिय असतात, गोरगरिबांना मदत करत असतात. कोविडच्या काळामध्ये त्यांनी अनेक नागरिकांना मदत केली आहे. धीरज नायडू हे नेहमी गोरगरिबांच्या मदतीसाठी धावून जात असतात व त्यांना नेहमी मदत करत असतात. धीरज नायडू हे गणेश मंडळाच्या मार्फत तसेच इतर सामाजिक कामाच्या मार्फत त्या भागातील विधवा, निराधार, अंध, अपंग अशा विविध नागरिकांना ते नेहमी मदत करतात. गोरगरिबांच्या लग्न कार्यासाठी धीरज नायडू हे नेहमी मदतीचा हात पुढे करत असतात. यावर्षी त्यांचे गणेश जन्मोत्सव सोहळ्याचं 9वं वर्ष असून मोठ्या जोमात त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमास सुरुवात केली आहे. मंदिराच्या सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. गणपती बाप्पांच्या पाठीमागे फुलाचे मोठे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या या भागामध्ये नागरिकांसाठी महाप्रसादाचे कार्यक्रमही त्यांनी घेतलेले आहेत. महाआरती होणार आहे, तरी आरतीसाठी सर्वांनी व महाप्रसादासाठी उपस्थित राहावे असं आवाहन धीरज नायडू यांनी केलंय. सहकुटुंब सहपरिवार सहित या ठिकाणी श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना केल्यापासून या ठिकाणी गणेशजींची ते सेवा करत आहेत. या ठिकाणी मंदिराची स्वच्छता व सर्व देखभाल नायडू फॅमिली करत आहे. न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीनं आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली व गणपतीच्या मंदिराचे सुशोभीकरण तसेच लाइटिंग तसेच मंडप व देखावे फुलांचे सजावट केलेलं पाहून आमचं मन बावरून गेलं. श्री गणेशाची मूर्ती ही सुंदर अशी मूर्ती असून या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे श्री गणेशाची जर कोणी इच्छा पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ण होते असं या ठिकाणी नागरिकांकडून बोललं जात आहे. धीरज नायडू हे गोरगरिबांचं काम नेहमी करतात. तसेच ते श्री गणेशाची जन्मसोहळा उत्सव त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी केला आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी करण ताटे.
का?
हो, खरं आहे. कारण गेल्या वर्षी 40-45 वर्षापासून आम्ही या भागात राहतो. माझा जन्म इथंच झालेला आहे. या भागात काही कार्यक्रम होत नव्हते, हिंदू धर्माचे काही कार्यक्रम होत नव्हते. आमच्या वडिलांनी इथं 1985ला मंडळ उघडलं होतं, आझाद मित्र मंडळ, तेव्हापासून ती परंपरा चालू होती. आणि त्यांची इच्छा होती की आपल्या भागामध्ये मंदिर, कारण या भागात कुठलंच मंदिर नव्हतं, तर त्यांची जी इच्छा होती ते आम्ही नायडू परिवारातर्फे करण्यामध्ये आम्हाला यश झालेलं आहे. आणि तीच शक्ती आम्हाला आमच्या कुलदैवत असू द्या, शीतलादेवी माता असू, भैरव माता असू द्या आणि किंवा गणपतीच्या शक्तीने आम्हाला ते झालेले आहे. आणि यावर्षी 2025 महाकुंभच्या पवन काळावरती हा योग आलेला आहे की आम्ही गणेश जयंती करू शकतो. आणि त्याच टायमाला सर्वांचे काही अडचण असतील, काय असेल, सगळ्यांचे इथून दूर करावं हेच आमची बाप्पांची समोर प्रार्थना आहे.
आपण पाहिलं या ठिकाणी भरतजी धीरजजीने, धीरज नायडू यांनी आपल्या या गणपतीचे नवं वर्ष आहे आणि एकदम डेकोरेशन आपण पाहू शकता. फुलांच्या त्याच्यामध्ये त्रिशूल वगैरे सर्व असं डेकोरेशन हे फुलांमध्ये केलेले आहे. आपण पाहू शकतो, फुलांमध्ये पूर्ण डेकोरेशन त्यांनी केलेले आहे आणि बाहेर पण असे सुंदर असे सजावट मंडप वगैरे बनवलेले आहेत. तेही आपण बघू शकतो की मंडप आणि होम हवनची आता तयारी त्यांनी केलेली. आता होम हवन थोड्या वेळात सुरू करण्यात आहे आणि संध्याकाळी महापूजा या ठिकाणी, महाप्रसाद या ठिकाणी पाहू शकताय की गणपतीचं कुठल्या स्वरूपात या ठिकाणी दर सालाबादाप्रमाणे याही वर्षी धीरज नायडू या नायडू गणपतीचे ते संस्थापक आहेत आणि मोठ्या उत्साहात त्यांनी या ठिकाणी गणेश उत्सव साजरा करत आहे. आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी हे मंदिर स्थापना केलेलं आहे आणि ते मन तन धनाने या ठिकाणी मनाने या ठिकाणी पूजा करत असतात. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी सायंकाळी महाप्रसादाला यावे व प्रत्येकजण या ठिकाणी नायडू गणपतीच्या दर्शनासाठी येऊन आपल्या मनातली इच्छा पूर्ण करून घ्यावे, हीच या ठिकाणी धीरज नायडू यांच्याकडनं व त्यांच्या सर्व परिवाराकडनं व त्यांच्या मंडळाकडनं या सर्व नागरिकांना आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.